नमस्कार, आज आपण कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग बघणार आहोत. तर त्यासाठी आपण ज्या मापाचे पेपर कटिंग बघणार आहोत तर त्याची पूर्ण उंची आहे साडेबारा, छाती आहे चौतीस, कंबर आहे तीस, बाही आहे पाच, बॉटम आहे बाहीचा बॉटम आहे दहा, मागचा गळा आहे आठ आणि पुढचा गळा आहे पाच आणि शोल्डर हे आपण मागच्या गळ्याच्या अनुसार घेत असतो. तर इथं मी हा चार्ट लिहून घेतलेला आहे, याच्यानुसार आपण शोल्डर कटिंग करणार आहोत. तर चौतीस छाती आहे तर पाच इंच शोल्डर आणि साडेपाच इंच मुंडा आहे. तर आपण या मापाचं पेपर कटिंग बघणार आहोत. आणि जर तुम्हाला कोणत्या अजून कोणत्या मापाचं कटिंग बघायला आवडेल किंवा बघायचं असेल, करायचं असेल तर मला मापं जी आहेत ती कमेंट बॉक्समध्ये पाठवा, मी त्याच्यावर पुढचा व्हिडिओ नक्की बघेन. तर आता या मापावर आपण पेपर कटिंग करायला सुरुवात करूया. तर मी इथे एक न्यूजपेपर घेतलेला आहे. तर पूर्ण उंची आहे साडेबारा, तर त्याच्यात आपण एक इंच ॲड करून साडेतेरावरती पूर्ण उंचीचं मार्किंग करून घेणार आहोत. आता शोल्डर घेणार आहोत आपण पाच इंच.
नोबिता, मेरा एक काम कर दोगे क्या?
येथे आपण मुंडा घेणार आहोत साडेपाच इंच,
उन सबको बहुत डर लग रहा है। ये तो बहुत बढ़िया है।
छाती आहे चौतीस इंच, चौतीसचा चौथा भाग येतो साडेआठ इंच, त्याच्यात आपण दीड इंच ॲड करणार आहोत. हे दहा इंच इथं घेतलेलं आहे तेच आपण इथं टाकून घेणार आहोत. सरळ रेष मारून घ्यायची आहे. मागच्या मुंड्याला दीड इंचावरती माप टाकायचं आहे आणि पुढच्या मुंड्याला एक इंचावरती. गळा रुंदी घ्यायची आहे इथं दोन इंच, पुढचा गळा आहे पाच इंच, त्याच्यात अर्धा इंच ॲड करून आपण साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेणार आहोत. दोन इंच. तुम्हाला जर हा गळा पसरट हवा असेल तर तुम्ही इथं अडीच पण घेऊ शकता. आणि इथं सुद्धा आपण हा गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता हा मुंढ्याचा आकार बघा कसा द्यायचा आहे. याचा आपल्याला हे निम्म करून घ्यायचं आहे आणि या निम्म्यावरती हा आकार आणायचा आहे. तसेच हा सुद्धा या पद्धतीने द्यायचा आहे. आता पाठीमागच्या बाजूने आपण योगपट्टी ही अडीच इंचाची घेत असतो आणि समोरील बाजूने साडेतीन इंचाची. मध्यभागावरती सुद्धा आपल्याला असं हे अडीच इंचावरती खून करून घ्यायचे आहे. इथून हे सरळ जोडायचं आहे.
आणि हे क्रॉस इथं जोडून घ्यायचं आहे. तर कटोरीवर मार्किंग तुम्हाला किती इंचाचं करायचं कळत नसेल तर याचा आपण तीन भाग करून घ्यायचे आहेत.
को खुद ही पढ़ लूंगा।
दीड इंच शिलाई मार्जिन सोडून याचे तीन भाग करून घ्यायचे आहेत.
इतनी देर तक जागना नहीं चाहिए।
आता इथं आपण खून करून घ्यायचे आहे. इथं एक इंच वरती,
कहानी कभी नहीं पढ़ी।
इथून इथंपर्यंत दोन आणि अडीच आणि सव्वा दोन असं हे तीन मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि या मार्किंगमधून कुठून आपली कटोरी याला जोडत आहे ते आपण जोडून अशी ही घ्यायची आहे. तर आपलं हे असं हे ड्राफ्टिंग पूर्ण झालेलं आहे. आता आपण हा जो पाठीचा भाग आहे तो अगोदर कटिंग करून घेऊया. तर आता बघा आपण हे कटिंग करून घेतलेलं आहे, पण मुंड्याचा आकार हा बाहेरील बाजूने कट केलेला आहे. तर आता हा पाठचा भाग आहे तो आपण काढून बाजूला ठेवून घेऊया आणि हा गोल गळा, हा भाग, हा कटोरीचा भाग आणि ही योगपट्टी हे सगळं सगळे जे पार्ट आहेत ते वेगळे करून घेऊया. तर हे बघा या पद्धतीने आपण हे सगळे पार्ट कटिंग करून घेतलेले आहेत. तर आता ही योगपट्टी आणि हा साईड पार्ट आपला हाच लागतो, हा आपण बाजूला ठेवूया. कटोरी फक्त आपल्याला वाढवायला लागते. तर आपण याच पेपरवरती अगोदर बाहीचं कटिंग करून घेऊया, म्हणजे एकाच पेपरमध्ये आपला एका ब्लाऊजचं कटिंग पूर्ण होतं, जास्तीचा पेपर आपल्याला वापरायला लागत नाही. तर ही जी मूळ कट ही जी कटोरी आहे ही आपण बाजूला ठेवूया. आता आपण बाही कटिंग करून घ्यायची आहे. तर बाही आहे आपली पाच इंच. तर साधा ब्लाऊज असेल तर त्याच्यात दीड इंच ॲड करायचा आहे आणि जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर त्याच्यात एकच इंच ॲड करायचा आहे. तर इथं साधा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे मी पाचमध्ये दीड इंच ॲड करून घेत आहे. अर्धा इंच वरती शिलायला जातं आणि खाली दुमडपट्टीला एक इंच जातं. आता आपण मुंडा घेतलेला आहे बघा साडेपाच इंच, त्याच्यात आपण तीन इंच ॲड करणार आहोत. साडेपाच, साडेसहा, साडेसात, साडेआठ इंच आणि इथं खून करून घ्यायचे आहे. इथं आपण तीन इंच डाऊन करायचं आहे, दीड इंच इथं सरळ करायचं आहे, सरळ रेष मारायची आहे, एक क्रॉस रेष मारून घ्यायची आहे आणि इथून असं आपल्याला असा हा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला बाहीचा बॉटम आहे दहा इंच, तर दहाचं निम्मं होतं पाच इंच, त्याच्यात दीड इंच ॲड करून आपली ही बाहीची ड्राफ्टिंग आहे ती पूर्ण झालेली आहे. आता आपण याला कटिंग करून घेऊया.
अगोदर हा पाठीमागील मुंडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे
तुमने अपना होमवर्क किया?
आणि नंतर हा उघडून समोरील मुंडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आता आपली ही बाही पण कटिंग करून झालेली आहे. आता आपण इथंच राहिलेल्या या पेपरमध्ये कटोरी काढून घेणार आहोत. तर ही जी कटोरी आहे ती आपल्याला आहे तशी ही आखून घ्यायची आहे.
यही होना चाहिए था। तुम क्या ढूंढ रही हो? बेडशीट को मैंने अभी फोल्ड करके रखी थी, पर याद नहीं आ रही कहाँ रखी थी। आपने कहीं देखी क्या दादी?
आता आपल्याला कटोरीच्या या बाजूला दीड इंच वाढवायचा आहे आणि या बाजूला दीड इंच वाढवायचा आहे. ह्या दीड इंचाचा मध्ये घ्यायचा आहे. मध्यावरती सुद्धा खाली आपल्याला दीड इंच वाढवायचा आहे. हे जे मार्किंग केलेलं आहे ते आपल्याला जोडून घ्यायचं आहे. इथं आपल्याला पाव इंच जरासं बाहेर घ्यायचं आहे, या बाजूला सुद्धा पाव इंच बाहेर घ्यायचं आहे आणि हा असा आकार आपल्याला इथंपर्यंत हा जोडून घ्यायचा आहे. आणि ही सुद्धा आपल्याला रेष आहे पाव इंच बाहेर काढलेली आणि ही दीड इंचाची, त्याला आपण ही जोडून घ्यायची आहे. आणि ही कटोरी आता आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर आपण बघा ही कटोरीसुद्धा कापून घेतलेली आहे. आता आपल्या ह्या ही पेपर कटिंग आहे ती पूर्ण झालेली आहे चौतीस साईजची. तर हा पाठीचा भाग आहे. पाठीचा भागाला सुद्धा इथे दोन इंच गळा रुंदी घ्यायची आहे आणि पाठीमागचा गळा आठ ते नऊ इंचाचा असेल, नऊच्या पुढे जरी असेल, दहा इंचाचा असेल तरी हा पाठचा भाग चालणार आहे. त्याला शोल्डर मुंडा. जर तुम्हाला याचा कटोरी ब्लाऊजचा जो चार्ट आहे तो जर लिहून हवा असेल तर मला कमेंट करून सांगा, मी चार्टसुद्धा व्हिडिओ करेन. तर हा बघ, ही बघा कटोरी, ही साईड पार्ट, ही बाही आणि हा ही योगपट्टी. तर आपली ही पेपर कटिंग पूर्ण झालेली आहे. तुम्हाला पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये कोणती पेपर कटिंग बघायला आवडेल त्याचे माप मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याच्यावरचा पुढचा व्हिडिओ नक्की बनवेन. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल, तुम्हाला जर असे नवनवीन व्हिडिओ बघायला आवडत असतील आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.